नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेत जुटलेले तमाम प्रशिक्षणार्थ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तुम्हाला काल सांगितल्याप्रमाणे कोणकोणते प्रशिक्षणार्थी असे आहेत की त्यांनी तुमचा शिफारस पत्र तुमच्या आस्थापनेला जमा केलं. जर तुम्ही शिफारस पत्र जर तुम्हाला वाटत असेल तुमचा कार्यकाळ वाढला पाहिजे, तर तुम्हाला सगळ्यांना सांगतो की तुमचं शिफारस पत्र तुम्ही लवकरात लवकर तुमच्या आस्थापनेला जमा करा. तुम्ही सर्व प्रयत्न केलेला आहे आता, पण आता हे शेवटचं जे शिफारस पत्र आहे तर ते तुम्ही लवकरात लवकर तुमच्या आस्थापनेला जमा करा. तेथून तुमचा सही शिक्का घ्या आणि तुमच्या पंचायत समितीला आवक जावक रजिस्टरमध्ये त्याची नोंद करा. ज्या आस्थापनेला खरोखर ज्या आस्थापनेमध्ये लोकांची गरज आहे, ज्या आस्थापनेला खरोखर जसं की जिल्हा परिषद शाळा असेल, पंचायत समिती असेल, वेगवेगळे विभाग असेल, ज्या आस्थापनेमध्ये खरोखर त्या आस्थापनेत जर लोकांची गरज असेल, कामाची गरज असेल, तर त्या आस्थापनेत नक्की कार्यकाळ वाढून देईल असं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. पण आपल्या सगळ्यांचं काम आहे की आपण ज्या आस्थापनेत आहे त्या आस्थापनेत आपण व्यवस्थितरित्या चांगलं काम करत आहे आणि जर ते चांगलं काम करत आहेत आपण, तर आपला कार्यकाळ जर आपल्याला वाढवा वाटत असेल तर लवकरात लवकर तुम्ही शिफारस पत्र तुमचं प्रिंट काढा. मी त्याची वर्ड फाईल तुम्हाला या डिस्क्रिप्शन मध्ये पण देतो. वर्ड फाईल मध्ये तुम्हाला एडिट करता येतं. तुम्ही डब्ल्यू पी एस ऑफिस घेऊन, ऑफिस ऍप घेऊन तिथे एडिट करा. एडिट करून तुमचं नाव टाका, जिल्हा तालुका टाका आणि तुम्ही त्याची प्रिंट काढून तुमचा आस्थापनेची सही शिक्का घेऊन तुमच्या आवक जावक मध्ये जमा करा आणि त्यांना सांगा की कौशल्य विकास विभागाकडे हे पत्र पाठवा, जेणेकरून तुमचा कार्यकाळ वाढेल. आणि जे लोक मुंबईला असतात किंवा मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन द्या परत एकदा, त्यांना निवेदन दिल्याशिवाय कार्यकाळ सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचा वाढणार नाही. तर ते एक काम मुख्यतः करा. आणि एक फेब्रुवारी ते तीन फेब्रुवारी या दरम्यान तुमच्या आस्थापनेतील सगळ्या लोकांची एक बैठक घ्या. त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचा कार्यकाळ वाढण्यासाठी सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी एकत्र येऊन तिथं बैठक घ्या आणि चर्चा करा. पुढील नियोजन कसं असेल, काय असेल त्याबाबत माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.